आले कामाला येता येता तिच्यावर लूस, मग इथे येता तुम्ही हौशी मरद, डोळ्यामध्ये दिसते तुमच्या गरज, मनामध्ये इंटेन्शन लय गल, गंदे बोकले दिसतात तुम्ही. पोरी पाहिलं की संतुलन तुझे बिघडून जाते, अंतर्मन जसं पेढा एक माझ्या शंभर उमेदीच्या भोवती सारे बन इज्जतीच गंधनात पाय तुम्ही तुमच्या क्लबच्या रस्त्यावर नाही तुम्ही पाय तुम्ही तुमच्या याच्या फ्री चाले, मनामध्ये वाटते की आवरारी आले. आता आहे तिच्या.
श्वास. नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच आपल्या भेटीला येत आहे Aatli Batmi Phutli हा नवाकोरा सिनेमा आणि या सिनेमाच्या निमित्ताने माझ्याबरोबर एक असा कलाकार आहे जो कायमच एनर्जेटिक असतो, पण त्यांनी त्याच्या अभिनयाने अ- अनेक जणांना कॉम्पिटिशन दिली पण असेल, पण आता तो गायनात पण कॉम्पिटिशन देणार आहे. रॅपर पण म्हणायला पाहिजे आता त्याला. माझ्याबरोबर आहे सिद्धार्थ जाधव. हाय.
नाही नाही, मी काय अभिनयाने कॉम्पिटिशन कोणाला दिली नाही भाई. शिकतोय. रॅपिंगचं कसं आहे, आपल्यावर जबाबदारी पडली की आपण कसं करतो, पण रॅपिंग चांगलं झालंय ना बस. मग त्याचं ॲग्नेल सर, विशाल सर यांना कौतुक आहे, कारण त्यांनी विचार केला की यार सिनेमाचा सिनेमाचा एक बाज वेगळा आहे, जो तुला सिनेमा बघितला कळेल, पण त्याचं पॅकेजिंग खूप छान करायला पाहिजे.
कमाल.
ते एक करूया ना आपण गाणं, मग तू गाशील का? बोलू गातो, मग गायलो आणि आलंय ते, पण चांगलं आलंय ना.
हो, खूप मजा आली आणि ऐकताना. पण तुला काय वाटतं रे, असं तुझी एक रॅपर म्हणून तुझी ओळख करून देताना असं तुला कसं वाटतंय?
मला खूप मस्त वाटेल. मी खूप आपले मराठीतले रॅपर वगैरे ऐकतो आणि मला त्यांचं कौतुक वाटतं, ते कसं त्या बीटवर वगैरे कसे बनवतात आणि त्या सिच्युएशन कशा क्रिएट करतात. मी एक नंबरच्या वेळेला मी नाचलो होतो, ते हंड्रेड आर बी एचने गाणं गायलं होतं, म्हणजे रॅप तो गायला होता, मी पाठ केला होता.
हा
मी चकुली एक नंबर आहे करत रूपान मनान तिच्यावानी जरत तिच्याबद्दल लय बोलाले, कामाला येता येता तिच्यावर लूस, मग इथे येता तुम्ही हौशी मरद, डोळ्यामध्ये दिसते तुमच्या गरज, मनामध्ये इंटेन्शन लय गल, गंदे बोकले दिसतात तुम्ही.
हा
पोरी पाहिलं की संतुलन तुझे बिघडून जाते, अंतर्मन जसं पेढा एक माझ्या शंभर उमेदीच्या भोवती सारे बन इज्जतीच गंधनात पाय तुम्ही तुमच्या क्लबच्या रस्त्यावर नाही तुम्ही पाय तुम्ही तुमच्या याच्या फ्री चाले, मनामध्ये वाटते की आवरारी आले. आता आहे तिच्या.
श्वास.
अरे हे सगळं तेव्हा असं होतं की यार हे पाठ व्हायला पाहिजे. एक एक रंपाटचं रंपाटचं एक होतं, रंपाटचं काय होतं रे, रंपाटचं आठवलं की सांगतो. असं मला मला ही रॅप असं आठवतं, म्हणजे मला आवडतं करायला. मग हे तर आपलंच गाणं आहे रे. घरात घुसला ना गावा दिसला असला कसला समोर बसला मध्येच हसून माझ्याशी कानाची एका बिचारा बाबा रे मनाचा अंगाला बोलता बोलता बोलून गेला, नशिबी कंगाली बाबा तर बंगाली, एकाचा गोला तर तो पुढे मी मागे मी पुढे तो मागे, ठळक बातमी सुटली बातमी वाचली बातमी ऐकली बातमी वाजली बातमी फुटली बातमी फुटली फुटली रे, हे जे रे ना हे ते नाही, इसमें इसमें एनर्जी है, डालो डालो, मग डाला.
हा. इसमें मजा आ रहा है.
हा मग आतली बातमी फुटली फुटली. पण ते अग्नि काय बोलू, जाऊ थांब,
आग्नेल रोमन.
हा थांब ना, मला ते ते आपले ॲग्नेल सरांचं आणि विशाल सरांचंच कौतुक आहे. पण ते त्याचा व्हिडिओ येईल ना तेव्हा बघ मी कसं रॅप गायलो, त्याचा व्हिडिओ लवकर येईल.
हा. क्या बात आहे. म्हणजे किती वेळ किती लागला साधारण पाठ करायला?
नाही नाही, तिथले तिथं झालं सगळं.
झालं ते झालं.
हा, ते तेव्हा तर वाचून करतोस ना आपण, आत्ता पाठ करावं लागतं कारण आता डायरेक्ट परफॉर्म करायला.
हा हा नाही, मी आतासाठीच म्हणते कारण खूप कठीण आहे ती.
हो रे, आता कठीण आहे.
मगाशी पण दोन वेळा गायलं कारण का त्यांनी.
हो, दोन गायलं पण ते कठीण आहे. पण तुम्ही एकदा ते समजलं ना कशांतर काय कशांतर काय, की म्हणजे हातात हंटर तंबूत सर्कस, मग एकाचं गोलात. आणि माझं कसं माहिती ना, माझं जी पाठांतरच नाही, माझं दिसतं तसं मला ते.
हम्म.
म्हणजे मी वाचतो ना, आता वाचलं की आता गाताना मला दिसतं घरात घुसला नाव, ते असे वर्ड दिसतात बघ आपल्याला, ती मेमरी, हा ती मेमरी आहे माझी.
हा, तू ते व्हिज्युअलाइज.
तेव्हा मी आता मोबाईलवर वाचलो होतो ना, मला मोबाईल दिसतो, अच्छा हे वाक्यांतर हे वाक्यांतर, आणि पाठांतर तेव्हापासून आहे ना, एकांकिका स्पर्धेपासून, त्यामुळे आपलं पाठांतर आहे.
क्या बात आहे. तर आताचा तू एक असा आघाडीचा असा दमदार कलाकार आहेस की जो छोटा पडदा पण गाजवतोय आणि आता मोठा पडदा पण गाजवतोय. प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन घेऊन येतोस. कलाकार म्हणून प्रत्येक वेळेला तुझा कलाकार म्हणून प्रत्येक वेळेला तुझा ते स्क्रिप्ट निवडताना काय विचार असतो रे? कारण का तुझा प्रत्येक सिनेमा वाचतोच.
नाही, मी असं, मी तुला खरं सांगू तर असं ब- निवडणं असं होत नाही माझं. मला त्या सिनेमात घेतायत ह्याचाच वेगळा आनंद असतो. मी खरं सांगतो तुला, म्हणजे मी असं सांगणार नाही की मी स्क्रिप्ट आणि हे आणि असं नसतं. मला महेश सरांनी दोन तीन गोष्टी सांगितल्या होत्या की स्क्रीन प्ले विचारावा, गोष्ट काय विचारावी. पण मला ह्याचा आनंद असतो की कोणीतरी त्याच्या सिनेमात मला प्लेस करतो. माझ्यासाठी एवढंच असतं की अं, करूया, वेळ नाही, डेट नाही, मी पैसे ह्या गोष्टीसाठी कधीच आत्तापर्यंत सिनेमा केला नाही किंवा पैशासाठी करूया भाई. पण एखाद्या सिनेमाचा रोल चांगला आहे, म्हणजे आता सा फास्ट अँड फेरीमध्ये मला कामच करायचं होतं, मला सिम्बा मिळालाच आहे. मला ह्या सिनेमा प्रीतम काकने माझं नाव सुचवलं, मी गेलो, गोष्ट ऐकली, भाई कडक गोष्ट. साडेबारा तीनमध्ये मला मला राहायचं होतं, कारण ती ते दिग्गज म्हणजे मला यांच्यावर काम करायचं. हे माझे ना काम करण्याच्या अं, गाव तसं चांगलं, मला स्वर्गीय निळू भाऊंबरोबर काम करायला मिळालं. मी महेश टिळेकर सरांना सांगितलं एक सीन ठेवा, मग त्यांनी एक दोघांचा एक सीन ठेवला. तुम्हाला वाटतं या मुवमेंट आहेत माझ्या की स्क्रिप्ट चांगलेच असतात. कोणाला वाटतं की ह्या ह्या रोलसाठी सिद्धार्थ जाधव पाहिजे, कोणाला वाटतं की ह्या सिनेमासाठी अं, एखादा गाणं सिद्धार्थ जाधव पाहिजे. तर मला वाटतं लोक आपल्याला ये ना, लोक आपल्याला लोक आपल्याला अं, त्या पद्धतीने प्लेस करतात.
ये त्रिशा,
त्यामुळे शक्यतो त्या लोकांनी एवढा विचार केलेला असतो की चांगलं वाईट जे काय असेल ते. मला काम करायला आवडतं, मला सरप्राईज करायला आवडतं आणि तेच मी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतो.
क्या बात आहे. आणि त्रिशा आहे आपल्याबरोबर, त्रिशा ठोसर. हाय त्रिशा, कशी आहेस?
हाय, मी छान आहे, तू कशी?
कसं वाटला तुला ट्रेलर?
मला खूप छान वाटला ट्रेलर.
मस्त वाटलं ना? आणि तुला माहिती आहे का की तू किती लकी आहेस, कारण का तू दादाचा सिनेमा बघितलेलास आणि तेव्हा तू एक विश केलेलीस की मला ह्याच्याबरोबर काम करायचंय आणि ते तुझं पूर्ण झालंय आता, है ना?
हो. हो.
काय दादाला पहिल्यांदा भेटलीस तेव्हा काय काय गप्पा झालेल्या ग तुमच्या? कशी होती तुमची पहिली भेट, आठवते तुला?
हॉस्पिटलमध्ये.
हॉस्पिटलमध्ये भेटलेला तुम्ही का बरं?
नाही नाही, अगोदर भेटलो ना, फिल्मफेअरला भेटलो होतो ना आपण.
हा, फिल्मफेअरला.
काय बोललेलीस तू दादाशी पहिल्यांदा?
लक्षात येत नाहीये पण आता.
लक्षात येत नाहीये. सांगितलेलंस का पण तू त्याला तेव्हा?
ती लकी नाही, मी लकी आहे. म्हणजे तिला मला खूप मस्त वाटतं, तिला आता नॅशनल मिळालं नाटूसाठी, एवढं मस्त वाटतं की ह्या तिला मा- आत्ता तिला त्याचं महत्त्व नाही कळत आहे, पण ते छान आहे ना की तिने काम केलं आणि त्या कामाला मिळालं.
हो, कळत नाहीये तिला.
सो आमच्या सिनेमातही गोड काम केलं त्रिशाने आणि आमचं आमचं कनेक्शन पण खूप छान आहे सिनेमा.
येस, आणि त्या मला बघायला मिळतच आहे. आणि खऱ्या आयुष्यामधलं पण तुझं आणि तुझ्या मुलींचं नातं आम्ही कायम बघत असतो इन्स्टावरती. So <laughs> पण ह्या सिनेमाच्या निमित्ताने एक अशी कोणती गोष्ट आहे जी तुला या आधी करायला मिळाली नाही, जी तू हाऊस फिटवून घेतलीस या सिनेमामध्ये?
I love you. ना मी हे सांगेन, ह्या सिनेमाचा विषय खूप कमाल आहे. ह्या सिनेमात एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आणि आमचे डिरेक्टर विशाल सर ना, जा आमचे आमचे विशाल सर आहेत ना, ते नेहमीच म्हणतात की हा सिनेमा ना आपल्या घरातल्या आजी आजोबांचा सिनेमा आहे.
हम्म.
ती गोष्ट कमाल आहे त्या दोघांसाठी. तर मला वाटतं तो ती गोष्ट मी या सिनेमातून घेतो असंही म्हणेन की येस, हा सिनेमा बघितल्यानंतर जरा एक अं, तुला मजा येईल. म्हणजे मी असं जास्त सांगू शकत नाही. आणि अं, खूप मुमेंट्स आहेत या या सिनेमाच्या शूटिंगच्या दरम्यान. सर्वात मोठा मुमेंट हाच आहे की मला डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताई यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळालं, मला त्यांच्याबरोबरीने परफॉर्मन्स करायला मिळाला आहे आणि त्याचं सगळं श्रेय मी विशाल सर, जैनिश सर आणि संपूर्ण टीमला देतो.
क्या बात आहे. दादा, तू आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या सिनेमांमधून आमच्या समोर आलास, अनेक वेगवेगळ्या भूमिका केलेल्या आहेस. तुला काय वाटतं आत्ता ह्या क्षणी तुला तुझ्या करिअरमधले कोणते असे टप्पे वाटतात की त्याच्यामुळे काहीतरी एक बदल झाला आयुष्यामध्ये किंवा ते टर्निंग पॉइंट्स ठरले असे वेगवेगळे?
आहेत असे असे टर्निंग पॉईंट आहेत. एकतर मला लोचा झालेले नाटक ज्यांनी मला एक वेगळी ओळख मिळवून दिली, जत्रासारखा सिनेमा केदार सरांनी मी दिला ज्याच्यामुळे सिद्धू हे नाव लोकांच्या घराघरात गेलं. महेश मांजरेकर सरांनी दे धक्का दिला जेणेकरून तो धना मामा सग धनाजी सगळ्यांनाच आवडायला लागला. मग शिवाजीराजे भोसले, लालबाग परळ आहे आणि मग मग इरादा पक्कासारखा एक रोमॅन्टिक गाणं आलं माझ्या आयुष्यात, भिजून गेला वारा. सो एक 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 मुमेंट आहेत. अं, पण त्याच्यानंतर जे आपण खूप वेळा बोललो, चार वर्ष थांबल्यानंतर फास्टर फेणे, सिम्बा, धुरळा आणि दोन हजार पंचवीस माझे खूप स्पेशल आहे.
सिम्बा.
माझ्या करिअरचं पंचवीसावं वर्ष आहे आणि आता थांबायचं नाही बसून हा प्रवास सुरू झाला. दोन हजार पंचवीसमध्ये यार आता थांबायचं नाही, ये रे पैसा हा सिनेमा, साडेमाडे, पुन्हा एकदा साडेमाडे तीनचा सिक्वलही येतोय.
येस.
सो खूप छान वाटतं नट म्हणून की आपण तिकडे आहोत आणि आपण त्या ह्या चांगल्या चांगल्या कलाकृतींचा एक भाग आहोत.
तुला असं वाटतं का रे की सिम्बा नंतर किंवा हिंदी सिनेमात काम केल्यानंतर तुझ्याकडे मराठीमध्ये एक कलाकार म्हणून बघण्याचा एक दृष्टिकोन बदलला किंवा त्यानंतर तुझ्याकडे काम येण्याची पद्धत अजून बदलली असं वाटतं तुला?
नाही, असं नाही वाटत मला. उलट मला असं वाटतं की मला ते कामं छान छान लोक अप्रोच होत होती, पण येस, दिग्दर्शकांमुळे खूप फरक पडला. म्हणजे सिम्बापर्यंत पोहोचण्याचा प्रवास हा marathi सिनेमा आहे. म्हणजे इरे रे पैसाच्या म्युझिक लॉन्चला रोहित सर आलेले, मग त्यांनी बोलवलं. सो marathi सिनेमांमुळे हिंदी सिनेमा किंवा बाकीचे काम आहेत. पण हा एक कॉन्फिडन्स वाढला आहे, लोकां लोकांचं प्रेम खूप मिळतं आहे. आणि मग त्या प्रोसेसमध्ये जे म्हणजे फास्टर फेणे, धुरळा, ये रे रे पैसा आणि सिम्बाच्या वेळेला मी माझ्या आयुष्यातली एक टॅगलाईन तयार केली होती की enjoy the enjoy the moment. तुम्ही हा क्षण मजा करा. तुम्हाला छोट्या रोलसाठी विचारतात करा, मोठ्या सगळं विचारतात करा, सिनेमात घेत नाहीत करा, एन्जॉय करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्टी घडतात त्याचं रडगाणं गाण्यापेक्षा ती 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 मुमेंट एन्जॉय करा आणि पुढे जा.
खरंय.
तर हे मी हे मला आलं म्हणून तर मी ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतो. म्हणजे मला खूप मस्त वाटते की प्रत्येक महिन्यात काहीतरी एक सिनेमा येतोय आणि त्या सिनेमाचाही भाग आहे. आणि प्रत्येक सिनेमा दोन हजार पंचवीसमध्ये येणारा प्रत्येक सिनेमा काहीतरी वेगळे पण घेऊन येतो सिद्धार्थ जाधवचं, हे मला जास्त आवडतंय.
क्या बात आहे. आणि खरंच तू आत्ता जे म्हणालास छोटी भूमिका, मला असं वाटतं ना कायम की ती भूमिका छोटी नसते, कलाकार त्या भूमिकेला कायम मोठं करत असतो, त्याची अ, लांबी ही महत्वाची नसते कधीच, लेंथ कधी महत्वाची नसते.
लेंथ लेंथ महत्वाची नाही, स्ट्रेंथ स्ट्रेंथ महत्वाची असते.
खरंय. आणि तू ते तुझ्या प्रत्येक भूमिकेतून तू दाखवून दिलेलं आहे, छोटी असू देत नाही तर मोठी असू देत.
नाही, खूप एक्साइटमेंट आहे आणि ह्या सिनेमाचं ह्या सिनेमासाठी जरा वेगळी एक्साइटमेंट आहे, कारण हा कॉम्बो खूप मजा आहे, मजा आणणार आहे.
क्या बात आहे. मस्त वाटलं मला गप्पा मारून ॲज युजल.
मलाही खूप बोललो आम्ही आज, खूप बोललो.
खूप मस्त मस्त आज खूप बोललो आम्ही.
चला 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 असं असतं. आज खूप बोललो आम्ही.
आज निवांत वेळ होता ना. सो तुला आतली बातमी फुटलीसाठी आणि तुझ्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही वाट बघतोय की हिंदीमध्ये आता आम्हाला लवकरच कधी दिसणार आहेस तू. सो माहिती आहे मला आहेत काही प्रोजेक्ट्स, मी आता नाव नाही घेऊ शकत, पण येस तुला खूप खूप शुभेच्छा.
नाही, होईल, छान होईल काहीतरी. Thank you, thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.